मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब. तर इकडे कला ही सकाळीच उठून सर्व काही आवरून एकटीनेच नाश्ता केलेला असतो. तर तेवढ्यातच तिथे रजनी येते आणि रजनी म्हणू लागते, कला काय गं तू सर्व काही एकटीनेच आवरलं, आपण तिघी मिळून आवरलं असतं ना. तर अंजू म्हणू लागते, हो ना बाईसाहेब, बघा ना, सकाळी उठून सर्व काही कलाताईनेच केलं आणि मला काहीच करू दिलं नाही, मला खूप अवघडल्यासारखं वाटतं. तर कला म्हणत असते, हो मी केलं सर्व काही, स्वयंपाक बनवून ठेवला, चहासुद्धा बनवून ठेवला, तर नाश्ताही सर्व सर्व कलाने बनवून ठेवलेला असतो. आणि कला ही सर्व काही अंजूला सांगत असते. तर आणि म्हणत असते, मी थोडासा आराम करते. आणि तिथेच नैना बसत असते. नैना मनातल्या मनात विचार करते, म्हणजेच चांदेकरांच्या लाडक्या सुनेला आज आराम करायचा तर मी कशी करू देणार, असं म्हणतच कला ही नैना ही लगेच कलाला म्हणत असते, कला मला खूप भूक लागली, मला नाश्ता दे ना, मम्मा जशी बनवते ना थालीपीठ तसं तू बनवून दे मला. कला ही अंजूला सांगते आणि म्हणत असते, अंजू नैना ताईसाठी 2 थालीपीठ लगेच लावून देशील का? नैना म्हणत असते, कला मी तुला सांगितलं ना, मग तू बनव ना. तर लगेच रजनी म्हणत असते, अगं ती सकाळपासून काम करू करू दमली आहे, थोडासा विचार कर नैना कलाचा. तर नैना म्हणत असते, थालीपीठ मम्मा जशी बनवते तशी मला खाण्याची इच्छा झाली आणि एक्झॅक्ट तशी चव ही फक्त कलालाच माहिती आहे आणि त्यामुळेच मी कलाला सांगत आहे. तर रजनीलाही नैनाचं हे वागणं पटलेलं नसतं. कला म्हणू लागते, अगं ताई पण तू हट्ट का करतेस, अंजूसुद्धा खूप मस्त थालीपीठ बनवते. तर नैना नाटक करतच म्हणत असते, अगं मी प्रेग्नेंट आहे ना आणि आज माझं खरंच खूप डोकं दुखत आहे, त्यामुळे तू मला दूध न देता आज मला कॉफी बनवून दे आणि नाश्ता माझ्या रूममध्येच आणून दे, माझं खूपच डोकं दुखत आहे. असं नाटक करतच नैना मात्र तिथून निघून जाते. रजनीला मात्र नैनाचा राग आलेला असतो. रजनीला हे सर्व काही वागणं तिचं पटलेलं नसतं आणि कलाही विचार करत असते. कलाला दुकानामध्ये जाण्यासाठी उशीर होत असतो. नैनाला मात्र कलासाठी थालीपीठ बनवण्यासाठी नाईलाजाने बनवावीच लागतात. आणि ती तर इकडे अद्वैत श्रीकांत आबा आणि सरोजला यांना लॅपटॉपमध्ये डिझाईन दाखवत असतो आणि ते डिझाईन पाहिल्याच्या नंतर अद्वैतही खूपच चिडतो आणि म्हणत असतो, हा काय मूर्खपणा आहे, मी यांना न्यू डिझाईन तयार करायला सांगितल्या होत्या, पारंपरिक डिझाईनमध्येच न्यू डिझाईन, तर यांनी काय मूर्खपणा केला असं चिडत असतो. परत एकदा कॉल करतो. आबा म्हणू लागतात, अद्वैत शांत हो आणि तुला जे हवंय ना ते शांतपणे कर, त्यांना ते कळत नसेल, तुझ्याकडे वेळ आहे ना तर तू हे आत्ता सर्व काही फोन करून त्यांना समजावून सांग तुला कशा पद्धतीने दागिने हवेत. तर अद्वैत लगेच कॉल करतो आणि सारिकाला म्हणत असतो, सानिका तू हे काय केलंयस, तर हे काय डिझाईन पाठवलंयस, तुला मी म्हटलं होतं ना न्यू डिझाईन आणि पारंपरिकच दागिने हवे म्हणून. तर सानिका मात्र खूप घाबरते आणि म्हणू लागते, सर, तुम्हाला जसे दागिने हवे होते, जशी डिझाईन हवी होती तशीच केली, पण सर्वच जण खूप प्रयत्न करत आहेस, पण तुम्हाला जशी हवी तशी नाही आहे, नाही जमत आहे, असं म्हणत तर अद्वैत परत खूप चिडतो आणि म्हणू लागतो, मी क्लायंटसमोर हे दागिने प्रेझेंट करू का? काल मी तुमच्यामुळे तोंडाशी पडलो आहे आणि एका घंट्याच्या आत मला चांगली डिझाईन हवी. तर सरोज म्हणू लागते अद्वैतला, एक मिनिट मी बोलते. आणि सरोज ही अद्वैतच्या हातामधला फोन घेते आणि बोलू लागते, सानिकाला म्हणू लागते. तर सरोज ही सानिकाला म्हणू लागते की जे तुमच्या हातामध्ये काम आहे ते बाजूला ठेवा आणि क्लायंटला आवडेल या विचाराने नाही तर तुमच्या डोक्यामध्ये काय विचार आहे त्या विचाराने डिझाईन तयार करा. तर सानिका म्हणत असते, हो मॅम, आम्ही सर्वजण खूप प्रयत्न करत आहोत पण आम्हाला जमतच नाही आहे. तर सरोज म्हणत असते, प्रयत्न नव्याने करा आणि जमेल ना तुम्हाला, असं म्हणतच सरोज ही फोन ठेवून देते. तर अब्बा म्हणत असतात, अद्वैत अरे असं चिडू नको, पॅनिक होऊ नको, त्यांना जर काही सुचत नसेल तर आपण समजावून सांगायचं आणि त्यांच्यावर असा दबाव नाही टाकायचा. अरे कला, सरोजकडून थोडंसं आदर्श शिक, सरोज ही खूप चांगल्या प्रकारे मॅनेज करत आहे आणि तुला जसं काम हवं आहे ना तसं त्यांच्याकडून करून घे. तर इकडे नैनाच्या रूममध्ये कला ही नैनाचा नाश्ता देण्यासाठी आलेली असते. तर कला ही नैनाला म्हणत असते, ताई हे बघ, उद्या तू खालीच नाश्ता कर, कारण आजोबांना हे असं नाही आवडत रूममध्ये नाश्ता केलेला. तर नैना म्हणत असते, ए मला शिकवू नको, त्यांना माझं काहीच आवडत नाही. कला म्हणत असते, अगं नैना ताई तसं नाही आहे काय. तर नैना म्हणत असते, तू गप्प बस, हे सर्व काही तुझ्यामुळेच होत आहे, कारण तूच आबाच्या मनामध्ये माझ्याविषयी खोटं नाटं सांगितलं आहेस, त्यामुळेच ते माझा खूप राग राग करत आहेत आणि तू इथून आता निघून जा. तर कलाही तिथून निघून जाण्यासाठी जाते. तर परत एकदा नैना म्हणते, थांब, आणि तुला मी एक आठवण करून देण्यासाठी थांबवलं आहे. तुला मी सांगितलं होतं ना मला चांदेकर ज्वेलर्समधून एक न्यू नेकलेस हवा आहे म्हणून, त्याचं काय झालं? कला म्हणू लागते, अगं नैनाताई तुला कळते का घरामध्ये किती प्रॉब्लेम चालू आहेत आणि तुला हाराचं. तर नैना म्हणू लागते, तू बोलतेस का मी बोलू अद्वैतशी? तर कला म्हणत असते, नको मीच बोलेल, असं म्हणतच कलाही तिथून निघून जाते. तर इकडे संगीताच्या इथे बँकेतून लोक आलेले असतात. कर्ज दोन हप्ते झाले तुम्ही भरले नाहीत, त्यामुळे ते कर्ज, त्यामुळे ते पैसे वसुली करण्यासाठी आलेले असतात. तर त्यांना बघून संगीता खूप घाबरते आणि म्हणू लागते, ते लोक म्हणू लागतात की दिनकर कुठे? संगीता म्हणू लागते, ते स्टॉलवर असतील. ते माणसं म्हणू लागतात, आम्ही स्टॉलवर जाऊनसुद्धा आलो आणि तुमच्या मागं असंच आम्ही फिरायचं का? तर संगीता ही म्हणू लागते, हात जोडून म्हणू लागते की प्लीज आम्हाला 2 दिवसाची मुदत द्या, 2 दिवसात आम्ही पैसे भरून टाकू, खरंच प्लीज आमच्याजवळ पैसे नाही आहेत, आमची खूप अडचण आहे, असं म्हणतच हात जोडून ती विनवण्या करत असते. पण त्या माणसांचं लक्ष हे कलाच्या स्कूटीकडे जातं आणि म्हणू लागतात की जोपर्यंत तुम्ही हप्ता भरत ना तोपर्यंत ही गाडी आमच्याकडेच राहील आणि तुम्ही जर भरले नाही तर ही गाडी आम्ही जप्त करू. हे म्हणतच संगीताला खूपच टेन्शन येतं. संगीताही म्हणत असते, प्लीज माझ्या कलाची गाडी आहे, प्लीज नेऊ नका. आणि ते माणसं ती गाडी घेऊन तिथून निघून जातात.
संगीता ही रडतच बसलेली असते. तेवढ्यातच तिथे काजल येते आणि काजलचा पेपर छान गेल्यामुळे काजल म्हणत असते, खरंच खरे बाई, खरंच आमचा पेपर खरंच खूपच छान गेला आहे. आणि काजलचं लक्ष हे संगीताकडे जातं आणि संगीता काजल म्हणू लागते, काय झालं आई, तू का रडतीयस? तर संगीता सांगू लागते, अगं ते बँकवाले आले होते आणि आपल्या कलाची गाडी ओढून घेऊन गेले. तर काजल म्हणू लागते, हे असे कसे करू शकतात? आपण हप्ते नाही भरले, मग ते गाडी कशी नेऊ शकतात? तू थांब, मी आलेच, असं म्हणतच कलाही जायला निघते. तर संगीताही काजलला म्हणू लागते, अगं आपण नाही असं करू शकत, त्यांना नाही अडवू शकत. तर काजल ही संगीताला समजवतच सांगत असते, आई रडू नकोस, आपण नक्कीच काहीतरी करू. तर इकडे आबाच्या रूममध्ये कला आलेली असते आणि कला ही आबांना म्हणत असते, आबा मला ऑफिसमध्ये जाण्याची परवानगी हवी. तर आबा खुश होत म्हणत असतात, अगं सुनबाई तुला कसली परवानगी हवी, ते सर्व काही तुझंच तर आहे आणि जर तू चांदेकर ज्वेलर्समध्ये गेली तर त्यामध्ये त्यांचं जिथे तू वावरशील तिथे सर्वांचंच भलं होत असतं, कारण तुझ्या मनामध्ये पाप नाही, तुझं मन खूप साफ आहे, असं म्हणतच आबा हे कलाचं कौतुक करत असतात आणि म्हणत असतात, तुझी जागा तर तू निर्माण करशीलच, पण तुझे अधिकार आणि हक्क हे तुलाच मिळवावे, असं म्हणतच कला ही चांदेकर ज्वेलर्समध्ये जाण्यासाठी निघते. तर इकडे रोहिणी ही मात्र खूप चिडलेली असते आणि तिने राहुलला बोलवलेलं असतं आणि राहुलला विचारू लागते, तुझं काय चालू आहे राहुल, तुला म्हटलं होतं ना ऑफिसला कधी जाणार तू? राहुल म्हणत असतो, आवरलं की जाईन, तुझं नेमकं चाललं तरी काय, असं रोहिणी म्हणू लागते. तर राहुल म्हणत असतो, म्हणजे तर तुला सांगितलं होतं ना मिस्टर स्वामीनाथचे ते डील डॅडसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि त्यांना ते मिळवायचं आहे आणि ते सर्व काही तुझ्यामुळे मिळायला हवं, म्हणजे सर्व काही क्रेडिट हे तुला मिळायला हवं, म्हणजे डॅड हे खुश होतील. तर राहुल म्हणत असतो, तू मला हे कालच सांगितलंस आणि असं सारखं सारखं मला सांगत जाऊ नकोस. तर रोहिणी म्हणत असते, तुझं तुला कळत नाही म्हणून मला असं सारखं सारखं सांगावं लागत आहे आणि मला हौस नाही तुला असं सारखं सारखं सांगण्यासाठी, आणि पटकन ऑफिसमध्ये जा, तुझ्या आधी तो अद्वैत पोहोचला नाही पाहिजेत, असं म्हणतच राहुल तिथून निघून जातो. इकडे कला ही अद्वैतच्या रूममध्ये आलेली असते, तर अद्वैत रूममध्ये तिला दिसत नाही. तर कला म्हणू लागते, खरंच हा चांदेकर गेला तरी कुठे, असं म्हणतच कलाही तिची डिझाईन घेते आणि घाईघाईने निघते. तर मागून ही नैना आवाज देते आणि म्हणू लागते, कला तू कुठे चाललीस, मला उन्हाचा खूप त्रास होत आहे आणि त्यामुळे तू मला निंबू पाणी करून दे. तर कला म्हणत असते, नैनाताई तू अंजूला सांग, अंजू तुला करून देईन, असं म्हणतच कलाही तिथून निघून जाते. नैना ही कलाला खूप आवाज देते, पण कलाही नैनाचं काही ऐकून न घेताच तिथून निघून जाते. इकडे अद्वैत हा गाडीमध्ये बसलेला असतो आणि निघणारच तेवढ्यातच कलाही पटकन येऊन गाडीमध्ये बसते. अद्वैत म्हणत असतो, काय? तर कला म्हणत असते, कुठे काय? अद्वैत म्हणत असतो, प्लीज माझं डोकं नको खाऊस, ही माझी रूम नाही आहे तुझ्यासोबत शेअर करायला, मी ऑफिसला चाललो आहे. तर कला म्हणत असते, हो मलासुद्धा तिकडेच यायचं आहे. तर अद्वैत म्हणत असतो, प्लीज मला तुझ्यामध्ये वाद घालण्यात अजिबात वेळच नाही आहे. तर कला म्हणत असते, मलासुद्धा नाही आहे वेळ. अद्वैत म्हणत असतो, हे काय फालतूगिरी चालवली? तर कला म्हणत असते, मी आबाची परमिशन घेऊनच तिकडे चाललेली आहे आणि जर हे आबांना कळालं की तू गाडीमधून मला नेलं नाही तर काय होईल? अद्वैत म्हणू लागतो, तू मला ब्लॅकमेल करतेस का? कला हो असं म्हणते. तर अद्वैत चिडतच सीट बेल्ट बांधतो आणि चिडतच कलालाही सीट बेल्ट बांधण्यासाठी सांगतो आणि नाईलाजाने अद्वैत कलाला ऑफिसमध्ये घेऊन जातो. तर इकडे ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर अद्वैत हा डिझाईन विचारपूस करत असतो, डिझाईनची तयारी कुठपर्यंत आली. तेवढ्यातच स्वामीनाथ येतात आणि कलाशी बोलू लागतात. तर मी स्वामीनाथ म्हणत असतात, माझ्या मिसेसलाही तुम्हाला भेटण्याची खूप आतुरता आहे. तर कला म्हणत असते, मग ग्रहाचं आमंत्रण समजून त्यांनाही एक दिवस घेऊन या. असं म्हणतच अद्वैत हा मिसेस स्वामीनाथला घेऊन ऑफिसमध्ये जातो, केबिनमध्ये जातो. तर कलाही बाहेरच उभी असते. तर अद्वैत हा सानिकाला फोन करतो आणि प्रेझेंटेशन म्हणजेच डिझाईन आणण्यासाठी सांगतो. सानिकाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. सानिकाही खूप घाबरते. तर कला म्हणत असते, सानिका टेन्शन आलं का गं? तर सानिका म्हणत असते, हो मॅम, कारण अद्वैत सरांना माझं अद्वैत सरांना डिझाईन आवडतच नाही आहे, त्यामुळे खूपच टेन्शन आलं. आम्हीसुद्धा खूप प्रयत्न केले पण तसं जमतच नाही आहे. तर कलाही लगेच तिच्या बॅगमधून डिझाईन काढते आणि ते सानिकाच्या हाती देते आणि म्हणत असते, हे तू डिझाईन दाखव. तर सानिका म्हणू लागते, मॅम हे कसं दाखवू मी? तर कला म्हणत असते, तुझ्याकडे आहे का नवीन डिझाईन? नाही ना, तर मग तू हेच दाखव आणि ही डिझाईन मी बनवली हे तू सांगू नको. सानिका म्हणू लागते, नाही मॅम मी सांगेन तुम्ही बनवली म्हणून. तर कला म्हणू लागते, ठीक आहे आपण बघू नंतर, पण आता तू हे डिझाईन दाखव. तर लगेच सानिका ही केबिनमध्ये जाते. तर अद्वैत म्हणत असतो, सानिका तुझा लॅपटॉप कुठे आणि हे काय पद्धत आहे आणि हे सर्व काय चालू आहे? अगं तुझ्या लॅपटॉपमध्ये डिझाईन दाखव. असं करतच सानिका ही गपचूपमध्ये ते डिझाईन टेबलवरती ठेवते. तर मिसेस स्वामीनाथ हे दोघांकडेही बघू लागतात. तर अद्वैत हा सानिकाकडे खूपच रागाने बघत असतो. तर मिसेस स्वामीनाथ ते डिझाईन हातामध्ये घेतात आणि ते बघतात, तर त्यांना ते डिझाईन खूपच आवडतं. तर हा भाग इथेच थांबतो. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अद्वैत हा कलाला कलाच्या रूममध्ये आणून सोडवण्यासाठी खाली आलेला असतो. तर आबा आणि सोहमने काहीतरी प्लॅन केलेला असते, हे बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.